ती मला म्हणायची बारावीनंतर मला फॅशन डिझायनर बनायचंय. आता गल्लीतल्या बायकांचा पिको फॉल करते. याला अपमान म्हणायचं की प्रेम? नवऱ्याने बायकोला विचारलं, तुला हँडसम नवरा आवडतो का हुशार आवडतो? बायको, दोन्हीही नाही, मला तुम्हीच आवडता. साहेब, माझी बायको हरवली. अहो, मग पोलीस स्टेशनमध्ये जा. हे पोस्ट ऑफिस आहे. च्यामायला, आनंदाच्या भरात कुठं जाऊ तेच कळेना. झोमॅटो आणि स्विगी या कंपनीच्या यशामागे कोण्या एका स्त्रीचा हात नाही, हजारो आळशी स्त्रियांचा पाठिंबा आहे. पुरुष हा लग्नाआधी वाघ असतो आणि लग्नानंतरही वाघच असतो. फक्त लग्नानंतर दुर्गादेवी त्या वाघावर बसलेली असते. मी एक दिवशी बायकोचा राग आला म्हणून सासूला फोन केला. सासूबाई, तुमची पोरगी लय भंगार आहे. सासूबाई, म्हणून तर मी भंगारवाल्याला दिली. बायको, माझं नेट खूप स्लो चालत आहे. नवरा, जिभेला कनेक्ट कर. गणू, काकू, सचिन आहे का घरी? काकू, आहे ना, गरमागरम पोहे खातोय. तुला पण भूक लागली असेल ना? गणू, हो. काकू, मग घरी जा, काहीतरी खाऊन ये. कोंबडीचे लग्न बदकाबरोबर होत असते. त्यावर कोंबडा म्हणाला, मी काय मेलो होतो का? कोंबडी म्हणाली, आई वडिलांची इच्छा होती एकतरी जावई नेव्हीमधला असावा. असेच नवनवीन जोक्स ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Hasi Fasi Comedy.